यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही ही PDF download करू शकता. त्यासोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. प्रश्न काय आहे पहा या ठिकाणी, खालीलपैकी आपल्याला योग्य म्हणजे बरोबर विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान आहे पहा, व्याकरण म्हणजे भाषेचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र होय. दुसरं विधान आहे पहा, व्याकरण हा शब्द वि अधिक त्याच्यानंतर आ अधिक कृ करण याच्यापासून बनला आहे. तर यामध्ये कोणतं विधान बरोबर आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर फक्त ऑप्शन क्रमांक 3 बघा, दोन्ही पण विधान हे बरोबर आहेत पहा, पहिलं पण आणि दुसरं पण, हे सगळे विधान या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न काय विचारला या ठिकाणी, खालीलपैकी नवे स्वर कोणते आहेत? खालीलपैकी नवे स्वर कोणते आहेत? तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं 3, तर बघा ए आणि ऑ हे काय आहेत या ठिकाणी नवे स्वर आहेत पहा या ठिकाणी, आणि ऑय हे काय आहेत पहा नवे स्वर आहेत. पुढचा प्रश्न पहा, लवाने बघा या ठिकाणी लवाने चंद्रकेतूचा घोडा धरला, यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे पहा, चंद्रकेतूचा. तर मित्रांनो या ठिकाणी कर्मणी प्रयोग आहे, ऑप्शन क्रमांक 2 कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालील पर्यायी उत्तरातील विरुद्ध अर्थी शब्द असलेले पर्याय कोणता आहे आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर ऑप्शन क्रमांक 2 आगंतुक आणि आमंत्रित हे काय बघा या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, काय बघा आगंतुक आणि आमंत्रित. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी चुकीचा पर्याय आपल्याला कोणता आहे तो ओळखायचा आहे, चुकीचा पर्याय. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक 2 मी भारताचा नागरिक आहे हे भूतकाळ आहे का नाही, तर मित्रांनो हे चुकीचं आहे, बाकी सगळे या ठिकाणी बरोबर विधान आहेत. क्रियापदाने दाखवलेली क्रिया करणारा जो कोणी असतो त्याला काय म्हणतात? तर मित्रांनो त्याला कर्ता असे म्हणतात. बघा लक्षात ठेवायचं आहे, क्रिया करणारा. जर आपण नारा नारीने प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता मिळून जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, श्याम वर्गामध्ये कधीच गैरहजर राहत नाही, अधोरेखित शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर या ठिकाणी गैरहजर, या ठिकाणी गैरहजर खाली अंडरलाईन आहे. तर मित्रांनो हा कोणता समास आहे? तर अव्ययीभाव आहे पहा, लक्षात ठेवा, अव्ययीभाव समासचं उदाहरण कोणताही गैरहजर आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे पहा, तम या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा, नसलेला शब्द. तर मित्रांनो नभ, नभ हा शब्द या ठिकाणी याचा समानार्थी नाही पहा, नभ नाही या ठिकाणी नभ हा शब्द आहे हा नाही बा. बाकी सगळे तम म्हणजे काळोख, त्याच्यानंतर मित्रांनो तिमिर, अंधार हे काय आहेत बघा या ठिकाणी याला समानार्थी शब्द आहेत. खालील वाक्यामध्ये विशेष नाम ओळखायचे, गंगा ही प्राचीन नदी आहे. काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, विशेष नाम ओळखायचं बघा, गंगा ही प्राचीन नदी आहे. तर गंगा मित्रांनो या ठिकाणी विशेष नाम आहे आपलं, काय गंगा. एवढं सगळं या ठिकाणी शिकवणं शक्य नाही पहा. आता या ठिकाणी जर पाहिलं जवळजवळ भरपूर पोस्टसाठी बघा जवळजवळ 1100 जागा आहेत बघा, 1107 जागासाठी भरती आहे.
आणि या ठिकाणी बघा DMR भरतीमध्ये जवळ 17 पोस्ट आहेत मित्रांनो. एवढं सगळं या ठिकाणी शिकवणं शक्य नाही बघा, कारण की काही काही पदांना म्हणजे सगळ्याच पदाला जवळजवळ सगळा टेक्निकल सब्जेक्ट आहे पहा. टेक्निकलमुळे या ठिकाणी आपल्याला एवढं घेणं शक्य नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कोणत्याही पदासाठी या ठिकाणी फॉर्म भरला असेल, ग्रंथपाल असेल, आहार तज्ज्ञ असेल, समाजसेवा अधीक्षक किंवा वैद्यकीय असेल आणि मित्रांनो भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, बघा सगळ्या पदासाठी आपल्याकडे नोट्स उपलब्ध आहेत बघा. टेक्निकल नॉन टेक्निकल फक्त 199 रुपयाला ह्या नोट्स असणार आहेत. लवकरात लवकर आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि लगेच घ्यायचं आहे पहा या ठिकाणी नोट्स, कारण की बघा तुम्ही प्रश्नाची क्वालिटी बघा, क्वांटिटी बघा आणि तेव्हाच पेमेंट करा पहा. या ठिकाणी 199 रुपयाला या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर नोट्स आपल्याला घ्यावाच लागतात पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं एवढं सगळं आपण शिकवणं या ठिकाणी शक्य नाही पहा. आता क्विक रिव्हिजनसाठी मित्रांनो आपण ह्या या ठिकाणी नोट्स बनवले आहेत पहा. जो काही नंबर आहे आपला 8275558283 या नंबरला तुम्हाला या ठिकाणी फोनपे गुगल पे करायचा आहे किंवा जो काही QR आहे तो सुद्धा स्कॅन करून या ठिकाणी तुम्ही पेमेंट करू शकता मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आपण नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो. बघू शकता सगळ्या पोस्टसाठी जेवढ्या पोस्ट आहेत बघा DMR भरतीसाठी त्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. आणि आपल्याला जेवढे पण दिवस आहेत एकदम आपल्याला असं या ठिकाणी म्हणजे टेक्निकली अभ्यास करायचा, म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं स्मार्ट स्टडी करायचा आपल्याला, बरोबर की नाही. मी जे काही नोट्स देणार आहेत बघा ते स्टेप बाय स्टेप वाचायचे आहेत आणि आपल्याला त्याच रिव्हिजन करायचे आहेत बघा. जेव्हा पेपर चालू होईल तेव्हा बरेच जण नोट्स घेतात, परंतु आता जर आपण नोट्स घेतल्या तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी प्रत्येक नोट्स वाचण्यासाठी टाईम मिळेल आणि रिव्हिजन करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला भरपूर या ठिकाणी फायदा होईल. त्यामुळे तुम्ही आत्ताच नोट्स घ्या, 2-3 वेळेस या ठिकाणी तुमची रिव्हिजन होईल. आत्ता बघा या ठिकाणी जर पाहिलं TCS IBPS पॅटर्नचं लगेच पेपर होते पहा, लगेच हॉल तिकीट पण येते आणि लगेच एक्झामसुद्धा चालू होतील, आपल्याला कळणार सुद्धा नाही कसा टाईम गेला. त्यामुळे जेवढा टाईम आहे तेवढ्या टाईममध्ये आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे आपले 100% द्यायचे पहा. या ठिकाणी एकच विचार करायचा आहे, जान लागा दो या जाने दो, बरोबर आहे की नाही. 199 रुपयाला मित्रांनो या सगळ्या तुम्हाला PDF मिळणार आहेत. या PDFमध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होईल मित्रांनो. आत्ता झालेली नवी मुंबई महानगरपालिका असेल, नोंदणी आणि मुद्रांक विभाग असेल, या बऱ्याच एक्झाममध्ये बघा आपले प्रश्न येत आहेत, तुम्हाला नक्कीच या PDFचा फायदा होणार आहे. बघा 1717 पोस्टचे आपल्याकडे या ठिकाणी PDF उपलब्ध आहेत पहा. लवकरात लवकर सगळे नोट्सच्या मेसेज करायचा आहे आणि लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा. बघा दिवसाची रात्र करायची आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे पहा. स्वतःला पूर्णपणे या ठिकाणी झोकून द्यायचं आहे, कारण की या ठिकाणी पहा टेक्निकल जागा आहेत पहा, आपल्याकडे काही ना काही वेगळी पदवी पहा इतरांपेक्षा, बरोबर आहे की नाही. काही काहींना बघा नुसती 12वी पास आहे किंवा नुसतं ग्रॅज्युएशन आहे पहा, त्या ठिकाणी भरपूर कॉम्पिटिशन असतं, परंतु आपल्याकडे टेक्निकल पदवी असल्याचा हा प्लस पॉईंट आहे आणि आपल्याला चान्सेस भारी आहेत मित्रांनो, कारण की बाहेर जर पाहिलं तर कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे पहा.
प्रश्न क्रमांक 11 आहे पहा, खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे पहा. आभाळ भरून आले की मोर नाचेल. काय प्रश्न आहे पहा, आभाळ भरून आले की मोर नाचेल.
तर मित्रांनो हे काय आहे या ठिकाणी संकेतार्थी पहा. ऑप्शन क्रमांक 4 काय पहा, संकेतार्थी. पुढचा प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख फक्त पुल्लिंगीमध्ये केला जातो? काय प्रश्न आहे पहा, पुल्लिंगीमध्ये केला जातो, कोणता शब्द येतो? तर गरुड मित्रांनो याचं फक्त पुल्लिंगी होतं पहा, गरुड, समजलं, गरुड. गुरुजी म्हणाले की एकी हेच बळ हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारचं आहे? गुरुजी म्हणाले एकी हेच बळ, तर मित्रांनो हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर मिश्र वाक्य, लक्षात ठेवायचं आपल्याला, मिश्र वाक्य. पुढचा प्रश्न आहे पहा, त्याच्या घरात खाणारी माणसे, त्याच्या घरामध्ये या ठिकाणी बघा खाणारी माणसे खूप आहेत, त्याच्या घरामध्ये खाणारी माणसे खूप आहेत. कंसात जी काय शब्द आहे मित्रांनो खाणारी, या शब्दाची आपल्याला जात ओळखायची पहा, कंसात शब्दाची जात ओळखायची आहे. तर खाणारी या शब्दाचे जात कोणती आहे? तर विशेषण आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 विशेषण. प्रश्न क्रमांक 15 आहे, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यामधील क्रियापदाचा प्रकार सांगायचा आहे. तर मित्रांनो हे कोणतं वाक्य आहे? तर द्विकर्म क्रियापद आहे, लक्षात ठेवायचं आहे. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात, मित्रांनो हे काय द्विकर्म आहे. नेक्स्ट आहे पहा, दुसऱ्यांच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो. काय प्रश्न आहे? दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो अशा अर्थाची म्हण सांगायची आहे. तर बघा लंकेमध्ये सोन्याचे विटा ही काय बघा अशा अर्थाची म्हण आहे पहा. दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो म्हणजेच काय, लंकेमध्ये सोन्याच्या विटा काय उपयोग का नाही. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, दिवाळीत सर्वांनी दारापुढे रांगोळ्या काढल्या होत्या. दिवाळीमध्ये सर्वांनी दारापुढे रांगोळ्या काढल्या होत्या या वाक्यामधील शब्दयोगी अव्यय आपल्याला ओळखायचं आहे पहा. तर कोणता आहे मित्रांनो? पुढे, पुढे मित्रांनो काय या ठिकाणी शब्दयोगी अव्यय, पुढे काय शब्दयोगी अव्यय. नेक्स्ट आहे मित्रांनो अदमास. काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, अदमास लागणे याचा अर्थ काय आहे? त्याचा अर्थ आहे मित्रांनो अंदाज येणे, लक्षात ठेवा अंदाज येणे. प्रश्न क्रमांक 19 आहे, आम्ही गर्द जंगलामध्ये, आम्ही गर्द जंगलातला रोमहर्षक प्रवास सुरू केला, रोमहर्षक प्रवास सुरू केला यातील आपल्याला विशेषणं ओळखायचे आहेत. तर मित्रांनो यामध्ये कोणती विशेषण आहेत? तर बघा रोमहर्षक आणि गर्द हे काय त्या ठिकाणी विशेषण आहेत. सून या शब्दाचं अनेक वचन कोणतं आहे? सून या शब्दाचं तर सुना, बघा सूनचं काय होईल? सुना होईल. राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या? तर मित्रांनो गोविंदग्रज, लक्षात ठेवा राम गणेश गडकरी यांना कोणत्या नावाने कविता लिहिल्या? तर गोविंदग्रज. नेक्स्ट पहा, पुढीलपैकी मराठी प्रत्यय लागून झालेली शब्द साधिते कोणती आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा भरडा, त्याच्यानंतर मातकट आणि शेतकी आणि भोळसर हे काय मित्रांनो या ठिकाणी मराठी प्रत्यय लागून झालेली शब्द साधिते आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चीनच्या आक्रमणामुळे, काय प्रश्न आहे पहा, चीनच्या आक्रमणामुळे भारतीयांना, काय प्रश्न आहे पहा, चीनच्या आक्रमणामुळे भारतीयांच्या अंगाचा काय होतो? तिळपाळत होतो. या वाक्यामध्ये ध्वन अर्थ आपल्याला ओळखायचा आहे पहा.
तर मित्रांनो यामध्ये कोणता ध्वनी अर्थ आहे? म्हणजेच रागाने बेफाम होणे याचं काय पहा या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. विधानपूरक शब्द नसलेलं वाक्य कोणतं आहे? विधानपूरक शब्द नसलेलं वाक्य कोणतं आहे? तर बघा तो रबरी चेंडू खेळताना फुटला. तो बघा या ठिकाणी रबरी शब्द आहे, तो रबरी चेंडू खेळताना फुटला, हे काय आहे? विधानपूरक शब्द आहे पहा. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो त्यावेळेस काय होतं? तर मित्रांनो ते आत्मवाचक सर्वनाम तयार होतं. लक्षात ठेवायचं आहे, आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असं होतं पहा त्यावेळेस काय होतं? आत्मवाचक सर्वनाम तयार होतं पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो कुंथलगिरी हे काय प्रश्न आहे पहा. कुंथलगिरी हे दिगंबर पंथीय जैनाचं तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर धाराशिवमध्ये मित्रांनो आपल्याला हे पाहायला मिळतं, धाराशिव. खालीलपैकी कोणती पूर्ववाहिनी नदी आहे? खालीलपैकी कोणती पूर्ववाहिनी नदी आहे? तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे महानदी, कावेरी, कृष्णा ह्या सगळ्या मित्रांनो पूर्ववाहिनी नदी आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 48 आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे विभाजन करून कोणता नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? तर ऑप्शन्स क्रमांक 1 जालना. लक्षात ठेवा मित्रांनो जालना. क्षेत्रफळाच्या दृष्टीने अनुक्रमे पहिले 3 क्रमांक कोणत्या देशाचे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, 1 नंबरला रशिया, 2 नंबरला कॅनडा आणि 3 नंबरला चायना आहे. प्रश्न क्रमांक 50 आहे, अलीकडे भारताच्या कोणत्या देशाबरोबर मुख्य व्यापाराचा करार झाला? तर भारताचा बघा ब्रिटेन बरोबर या ठिकाणी मुख्य व्यापाराचा करार झालेला. भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये 3 अपाची हेलिकॉप्टर दाखल झाले आहेत, ते कोणत्या देशाकडून या ठिकाणी आपण घेतलेले आहेत? तर अपाची हेलिकॉप्टर हे कोणत्या देशाकडून घेतलेले आहेत मित्रांनो? हे अमेरिकेकडून घेतलेले आहेत पहा अपाची हेलिकॉप्टर. AI clinic, जगातील पहिले AI clinic कोणत्या ठिकाणी चालू झाले आहे? तर सौदी अरेबिया. मित्रांनो लक्षात ठेवा, सौदी अरेबिया या ठिकाणी मित्रांनो जगातील पहिलं AI clinic या ठिकाणी चालू झालेले पहा, सौदी अरेबिया या ठिकाणी. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डिजिटल अरेस्ट गुन्ह्यामध्ये भारतातील कोणत्या ठिकाणी पहिल्यांदा शिक्षा ठोठवण्यात आली आहे? तर उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी ही शिक्षा ठोठवण्यात आली आहे. राष्ट्रीय हरित न्यायालय भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन झालं? तर मित्रांनो दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय हरित न्यायालय स्थापन झालेलं आहे. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मतदाराच्या वयाची पात्रता 21 वरून 18 वर्ष इतकी करण्यात आली आहे? तर 61वी घटना दुरुस्ती मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे 61वी घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी हिंदू कोड बिलास विरोध झाल्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजीनामा दिला होता पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्रामध्ये येत नाही? तर मित्रांनो सुरत हे जे काही ठिकाण हे येत नाही पहा. खालीलपैकी कोणतं युनिट SI unit आहे? काय प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणतं युनिट SI पद्धतीमधलं युनिट आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक वरीलपैकी सर्व पहा. मीटर पण आहे, किलोग्राम पण आहे आणि सेकंद सुद्धा आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे हे काय पहा SI unit आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? काय प्रश्न आहे? सत्यार्थ प्रकाश. तर स्वामी दयानंद सरस्वती हा आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे स्वामी दयानंद सरस्वती. ना. सी. फडके यांचं खालीलपैकी कोणत्या साहित्य प्रकारामध्ये महत्त्वाचं योगदान आहे? तर कादंबरी. मित्रांनो लक्षात ठेवण्यासाठी शरीरातील एखाद्या भागाचा तुकडा काढून त्याची तपासणी करणे. बघा एखादा तुकडा काढून त्याची तपासणी करणे याला काय म्हणतात? त्याला बायोप्सी असं म्हणतात मित्रांनो. काय म्हणतात? बायोप्सी. अर्थविधेयक प्रथम टिंबटिंब मांडण्यात येतं. तर कोणत्या ठिकाणी? लोकसभा आणि विधानसभामध्ये मांडण्यात येतं. छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये कोणत्या ग्रंथाचा समावेश होत नाही? तर मित्रांनो यामध्ये कोणता ग्रंथ समाविष्ट केलेला नाही? तर बुद्धभूषण हाईचे बघा त्यांनी लिहिलेला. त्याच्यानंतर हे बघा नक्षिक सुद्धा लिहिलेला आहे, नायिका भेद सुद्धा लिहिलेला आहे, परंतु स्वराज्य नाही लिहिला, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. स्वातंत्र्य चळवळीमध्ये फाळणीचा दिवस, स्वातंत्र्य चळवळीमध्ये फाळणीचा दिवस वंगभंग चळवळीने राष्ट्रीय शोकदिन म्हणून पाळण्यात आला. कोणता दिवस आहे मित्रांनो तो? तो 16 ऑक्टोबर हा जो काही दिवस आहे हा दिवस आहे पहा. भारतामधील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका कोणी केली होती पहा. काय प्रश्न आहे? भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका केली होती पहा लॉर्ड बर्कनहेडने केली होती. ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड बर्कनहेड.
कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की भारताच्या चलनविषयक धोरणाचं नियमन कोण करतं. आणि अजून सुद्धा आपण 199 रुपयाच्या नोट्स घेतल्या नसतील तर लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी मित्रांनो. तुमच्याकडे काही ना काही टेक्निकल डिग्री आहे, टेक्निकलचे कोणते पण प्रश्न असू द्या, मी तुम्हाला सगळे प्रश्न देणार आहे. लवकरात लवकर सगळ्याला आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो, कारण की वेळ फार कमी. पहा लगेच फोनपेमध्ये जा आणि 199 रुपये पाठवून द्या. आत्ता जे काही पेपर झाले बघा, नवी मुंबई असेल, त्याच्यानंतर या ठिकाणी पहा जे काही नोंदणी आणि मुद्रांक असेल पहा, याला आपल्या नोट्समधून प्रश्न आले होते. तुम्हाला सुद्धा या प्रश्नांचा नक्कीच फायदा होईल. क्विक रिव्हिजनसाठी आपण या नोट्स बनवलेल्या आहेत मित्रांनो. 199ला दिलेल्या नंबरला तुम्हाला या ठिकाणी 199 पाठवायचे आहेत. त्याचा स्क्रीनशॉट लगेच बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. मी तुम्हाला लगेच सर्व नोट्स पाठवून देईल पहा. या प्रश्नाचं उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि ज्यांनी अजूनसुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील 199 रुपयेवाल्या, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा किंवा हा जो काही QR आहे हा QR scan करा आणि 199 रुपये सेंड करा. आपला जो काही नंबर आहे पहा 82 75 55 82 83, बघा 82 75 55 82 83 या नंबरला तुम्ही लगेचच्या लगेच फोनपे किंवा गुगल पे करा मित्रांनो, कारण की टाईम भरपूर कमी आहे. लवकरात लवकर आपल्या या ठिकाणी रिव्हिजन पण होणं खूप गरजेचं आहे. पहा, क्विक रिव्हिजनसाठी या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपल्याला रिव्हिजन खूप महत्त्वाचे असते. तुम्ही ज्या पण पदासाठी टोटल 17 पदं आहेत पहा, त्या पदासाठी कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल त्याचे टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. लवकरात लवकर घ्या, टाईम भरपूर कमी आहे. हे तुमचे पैसे वाया जाणार नाही आहेत. हे तुम्हाला जर नोट्स घेतल्या आणि रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही जर टायमाला घेतल्या पहा हॉल तिकीट आल्यानंतर तर तुमचे 1-2 रिव्हिजन कमी बसतील पहा. तुम्ही नंतर काय घ्यायना, परंतु रिव्हिजन कमी बसल्यावर काही फायदा होणार नाही ना. टायमाला विहीर खोदून किंवा आपल्याला कुठं जायचं आहे, आत्ता जर आपण या ठिकाणी घाम गाळला नाही तर आपला रक्त सांडायची वेळ येणार नाही, बरोबर आहे की नाही? तेव्हा आत्तापासून आपल्याला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे, सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, संधी चालून आलेली आहे आपल्याला, कारण की बाहेर जर पाहिलं कॉम्पिटिशन भरपूर आहे, तुमच्याकडे वेगळी काहीतरी डिग्री, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरता आलेला आहे. पहा, नक्कीच लाभ घ्या, जास्त काही सांगत नाही. आलेल्या संधीचं तुम्ही सोमन करा, कारण की मोका एकदाच मिळत असतो. बघा, मोका मिलेगा तर आपल्याला या ठिकाणी मोका मिळाला पहा, तुम्ही प्रश्नाची क्वालिटी बघितली कशी आहे, क्वांटिटी पण बघा कशी आहे. लवकरात लवकर या ठिकाणी पेमेंट करा, घ्यावाच लागतंय.